हनुमान चालीसा खूप लोकांना माहिती आहे की बाबा मी हनुमान चालीसा त्या ठिकाणी लोकसभेमध्ये म्हणालो, पण का म्हणालो? त्या ठिकाणी जे आहे ते मी भाषण करत असताना विरोधकांवरती जे आहे ते त्या ठिकाणी टीका करत होतो आणि त्याच्यामध्ये टीका करत असताना समाजवादी पार्टीने कारसेवकांवरती गोळ्या कशा चालवल्या हे जेव्हा वाक्य मी उच्चारलं तेव्हा आमच्या सहकारी जे खाली त्या ठिकाणी बसले होते खासदार, तर त्यांनी त्या ठिकाणी ते थोडेसे इरिटेट झाले आणि नंतर मी त्या ठिकाणी हा हनुमान चालिसावरती गेलो. त्यांनी जोरात आवाज दिला खालून, तुम्हाला हनुमान चालीसा येते का? अरे येते का तर तर त्या ठिकाणी फडफड फडफड हनुमान चालीसा बोलून दाखवली.
कशी?
कशी आता परत बोलायचं?
हा, थोडस, थोडीशी.
आता बोललंच पाहिजे मला वाटतं. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, तुम कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केशा, हाथ वज्रो ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर.
ये बात है.
पुढे अजून मोठी आहे, पण मला वाटतं आता जय श्रीराम.
नाही आता.